महाराष्ट्र अभियानमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मी अश्विनी उद्धव गोरे, लीडर माता, आयडिया व्हिडिओ सत्तावीसची कृती घेणार आहोत आम्ही. तर कृतीसाठी लागणारे साहित्य काय आहे आपल्याला? बांगडी आणि हरभरे आणि एक ताट आहे आणि आपण सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहिलेला आहे. आपण ती कृती करूया.
माता पालक.
नमस्कार, माझे नाव नीलावती दिलीप शिंदे, मी माता पालक.
नमस्कार, माझे नाव रोहिणी महेश देवकते.
नमस्कार, मी सुवर्णा नितीन देवकते, ढेकणमोहा येथील माता पालक. नमस्कार, मी कीर्ती उमेश देवकते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा येथील माता पालक.
आपण कृतीला सुरुवात करूया. कृती काय आहे प्रत्येकाला समजलं असेल
मॅडम?
आपण हे ताट आहे ना, असं ते डोक्यावर ठेवायचं आणि बांगडी आहे ना, मी ताटात ठेवणार आहे आणि अंदाजे तुम्ही याच्यातली वस्तू त्या बांगडीमध्ये पडन अशी टाकायची. तर ज्याची वस्तू म्हणजे जे हरभरे ज्या जास्त बांगडीवर बांगडीमध्ये पडतील ते विजेता असेल. छान, बघा.
किती पडलेत बघूयात बांगडीमध्ये.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा,
बारा. बारा हरभरे बांगडीमध्ये पडले.
पहा,
मोजा. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच हरभरे बांगडीमध्ये पडले.
छान.
छान. बघा, मोजा.
मॅडम
एक. छान छान.
एक पण नाही. छान, जास्त पडले.
किती पडले?
हातात. कीर्तीचा एक पण नाही.
तरी सुद्धा टाळ्या, कारण ते खेळ कृती तर त्यांनी केलीच आहे ना.
हो, हो.
हा, छान.
विजेता
हं, चला.
एक खेळ घेतलेला आहे ना त्याच्यात.